नमस्कार मित्रांनो, मी मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज दिनांक दहा डिसेंबर वार मंगळवार रोजी मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीनं गजबजून बाजार भरलेला आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत बैलाच्या गोऱ्याच्या जोड्या जोड्या या ठिकाणी बाजारमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर चला मित्रांनो, आजचा लाईव्ह बाजार भाव जाणून घेऊया. मित्रांनो, आज दहा डिसेंबर रोजी वार मंगळवार लोहा बैल बाजारच्या भाग एकला या ठिकाणी सुरुवात करत आहे. दादा, कुठला आहे जोड? निळ्याच्या. दाताला कशा? पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला शिंगाला सारखेच, उंचीला जरा थोडं चार फूट फरक आहे का उंचीमध्ये? दाताला सहा सहा दात हात, सारख्या रंगा भाशिंगामध्ये उंचीला वगैरे मिळते जुळते. तांबड्या कलर, तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे. पहा मित्रांनो, पाया बियाला बरे दिसाले. तर दादा, काय किंमत सांगितली? एक लाख वीस हजार रुपये सांगाले. कामाची पूर्ण गॅरंटी, मारा बशा घोऱ्या बारा बट्टा सगळं.
उभाट्या.
हे तुमचेच होतं बारके? हे कोणाचे होतं? या इकडे. याचे काय सांगायला?
फोन यायला हो.
येऊ द्या. याचे काय सांगितले देवणीचे?
यायचे ऐंशी.
ऐंशी हजार. धरलेत का कशाला?
कामाला, वखराला, बैलगाडीला.
बर, वखराला बैलगाडीला धरलेत. दाताला अवधतच असेल. किती किती महिन्याच्या?
आदत आदत आदत.
किती किती महिन्या?
दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाच्या. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
शहात्तर सहासष्ट सतरा त्र्याण्णव चौऱ्याऐंशी. पलीकडे तुमचंच होतं. मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो आठ त्र्याहत्तर एका
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो आठ त्र्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? ठीक आहे. दादा, कुठला वय जोड?
जोड उजण्याचा.
उजण्याचा. दाताला कशी आहात?
दोन चार.
दोन दात चार दात आहात. कामाला धरले सगळ्या? ब- माऱ्या बशा घोऱ्या बारा बट्टा सगळं खात्री. हा पहा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. रंगा भाशिंगाला शिंगाला सारख्यात, उंचीला पण सारख्यात, कामाची पूर्ण खात्री झाली. पाठीमागून अशा पद्धतीचे जोड आहे. कुठलाही गोम भवरा बट्टा काहीच नाही. पाया बियाला एकदम चांगल्या आहेत जनावरा. मामा, काय किंमत सांगायला?
नव्वद नव्वद.
नव्वद हजार रुपये सांगायला. बर, काही कमी होतील की? हा, बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
होईल काही कमी.
याचा नंबर आहे ऐंशी ऐंशी झिरो एक अठरा झिरो सहा. कोणतं गाव म्हणले?
उजण्यापाशी वडरवाडी आहे.
वडरवाडीचे. बरं दादा, कुठला आहे जोड?
जोड आहे बघा रुईचा.
रुई कुठे येते?
सावरगाव रुई.
सावरगाव रुई. दाताला कसे आहात? आदत हात तांबड्या कलर मध्ये हात वासर अवधत हात तांबड्या कलर मध्ये. बर, कोण्या कोण्या कामाला धरल्या?
गाडी नांगोर वकर सारच.
नांगराला चलतील का?
लावून देऊ.
लहान नांगर पाहिजे जरा.
एका रुपयावर देऊ.
बर, एक रुपयावर लावून देत म्हणा. काय किंमत सांगितली? ब्याऐंशी हजार रुपये सांगायला. बा मित्रांनो, अशा क्वालिटीचं जनावर राहते. रुई कंधार पसल्या रुईच्या हत्या. मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव झिरो सात त्र्याहत्तर एकोणपन्नास चौऱ्याहत्तर.
झिरो सात त्र्याहत्तर एकोणपन्नास चौऱ्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल की. मामा कुठला आहे गोरा? किती महिन्याचा आहे वासरू? एक वर्षाचा आहे. काय किंमत सांगायला? तीस हजार रुपये. जास्त व्हायलेत घेऊ. <laughs> बरं, द्या जमून द्या. नंबर सांगा, मोबाईल नंबर. नव्याण्णव एकवीस त्रेसष्ट एकोणऐंशी त्रेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल का? ठीक आहे, ठीक आहे. कोणतं गामले? शेळकेवाडी. दादा, कोण्या गावचा जोड होय? कोण्या गावचा आहे? हाडोळी. दाताला कशी आहात? चार चार. कपाळाला चंद्रे, तांबडे, गवळे जनावरात. पहा मित्रांनो, चार चार दात. काय किंमत सांगायला? हा, एक लाख चाळीस हजार सांगायला. कामाला कशा कशाला लावल्या? बर बर. नांगरा वखरा गाडीला सगळे खात्रीने देणार. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर ऐंशी चौऱ्याण्णव एकेचाळीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर ऐंशी चौऱ्याण्णव एक्केचाळीस. पहा मित्रांनो, पाठीमागून अशा जनावर चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत, सारख्या उंचीचे वगैरे आहेत. कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क करा. दादा, काय किंमत सांगितली याची?
याची एक दहा.
एक दहा. दाताला कशी आहेत?
चार चार.
चार चार. कामाची फुल गॅरंटी. मारा बशा घुरा बारा बटा सगळं.
संपूर्ण आपली गॅरंटी.
पाया गेला एकदम चांगले असलेले गोऱ्यात. पहा मित्रांनो, लाल कंधार मध्ये. तुम्ही पुढे पुढे चालत आहात. हे जांभळे, काळे जांभळे पंच्याण्णव हजार सांगायला.
याची पंच्याण्णव.
हे दाताला कशा?
हे दोन चार.
त्याला इकडे जरा हाना घे, इकडे दिसू द्या की भाषिंग त्याचं.
दोन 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 बस बरोबर.
दोन चार दात हात पाया घे, दोन दोन दात हात. बरं, पंच्याण्णव हजार माफक किंमत सांगाले. मारा बशा घुरा बारा बटा सगळी खात्री.
संपूर्ण गॅरंटी आपली.
या तांबड्या भांड्याची काय सांगाले?
याची एक दहा.
एक लाख दहा हजार सांगाले. तर शेंगा भाशिंगाला रंगाला सारखेच हात. पहा मित्रांनो, दाताला दोन दोन हात पाया गेला, एकदम चांगले हात जनावर. काय म्हणल्या किंमत यायची?
एक दहा.
एक लाख दहा हजार माफक किंमत सांगाले. शे संपले हात पुढे.
ते कडेपर्यंत इकले दोन.
शे हे इकले केवढ्याला दिले? साठ हजाराला दिले. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी बावन्न झिरो आठ ब्याण्णव पन्नास.
पंच्याऐंशी बावन्न झिरो आठ ब्याण्णव पन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, शंभर टक्के देऊ.
हां, ठीक आहे. नेहमीसाठी बारा महिने दावण राहते तुमचे लोहा बैल बाजारमध्ये.
बारा महिने.
तुमच्या नंबरवर संपर्क करून खात्रीशीर बैल दिले जातील, कामाला लावून पैसे.
खात्रीशीर भेटते. कामाला लावून पैसे रुपयावर देऊ ते एक.
ठीक आहे. बरं बरं. हे एक जोड आहे, याची काय किंमत सांगितली?
त्याचे
पंच्याऐंशी हजार रुपये सांगाले. पहा मित्रांनो, हे दाताला कशात?
चार दोन.
चार दोन दाताचे आहे. कामाला धरलेत का?
कामाला पक्के आहेत, उभाट्या.
उभाट्या चालतात अ, ग- वखराला.
वखराला वखराला.
ठीक आहे, ठीक. दादा, कोण्या गावची दावण आहे?
पोलीसवाडी.
पोलीसवाडी. नाव?
नाव मारुती खंदारे.
मारुती खंदारे दावण आहे. या गोऱ्यात काय सांगितले?
त्या गोऱ्याचे त्याचे एकाचे चाळीस.
जोडी जोडी.
जोडीचे जोडीचे नव्वद.
नव्वद हजार सांगाल्या. कशाला लावलेत का कामाला?
कामाला कशाला आहे? गाडीला, वखराला, करायला लावायचे.
कशाला लावतात चलतं. दाताला?
दाताला दोन दोन दात.
बरं बरं. तांबड्या आणि पिवळ्या कलरमध्ये आहे. पहा मित्रांनो, हे गजरा कलरमध्ये आहे. यायचे काय सांगायला?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार सांगायला. कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
दाताला चार चार?
चार चार.
दोन्ही बी?
दोन्ही बी चार चार.
या तांबड्या जोडीचे?
त्याचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. लाल कंधारमध्ये जोड आहे. पहा मित्रांनो, दाताला हे?
दाताला दोन, हे चार चार आहे.
हे चार चार. ते पलीकडे?
पलीकडले नाहीत आपले.
नव्हत का? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी.
ऐंशी ऐंशी, हां हां पंचावन्न, ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न झिरो सात छत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देसाल की? हां, होतील की?